बांधकाम कामगार नोंदणीकरिता मूर्तिजापुरात दलालांकडून मजुरांची लूट, मी चोवीस तासच्या टीमकडून पर्दाफाश. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळात नोंदणीसाठी बांधकाम मजुरांची मूर्तिजापूर येथे शहर पोलीस स्टेशनसमोर एका दलालाकडून मोठ्या प्रमाणात फसवणूक सुरू आहे. मंडळाचे स्वतःचे स्वतंत्र कार्यालय नसल्याने इतर कार्यालयांना यासाठी प्राधिकृत करण्यात आले आहे. या अंतर्गत नगर परिषदच्या झोन कार्यालयातही यासाठीची नोंदणी करण्यात येत आहे. ग्रामीण भागातून रोज मोठ्या संख्येत मजूर आपली नोंदणी करून घेण्यासाठी येथे येतात. मात्र त्यांना नोंदणीची फाईल करून देण्याचे चक्क हजार ते पंधराशे रुपये लागतात असे सांगितले जात आहे. हा प्रकार मूर्तिजापूर येथील शहर पोलीस स्टेशन समोर असलेल्या बांधकाम नोंदणी कार्यालयाच्या नावाने एका दलालाने लावलेल्या दुकानात खुलेआम सुरू आहे. कुठल्याही मजुराकडून अर्ज व अधिकाऱ्यांनी प्रमाणपत्र देण्यासाठी शुल्क आकारू नये असे आवाहन मंडळातर्फे करण्यात आले असले तरी देखील अशिक्षित गोरगरीब मजुरांकडून हे दलाल हजार ते पंधराशे रुपये घेत लूट करत असल्याचा धक्कादायक प्रकार आमच्या मी चोवीस तासच्या प्रतिनिधींनी केलेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये समोर आला आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या अंतर्गत असलेल्या नोंदणीकृत मजुरांना विविध योजनांचा लाभ मिळतो. यासाठी शैक्षणिक व सामाजिक लाभ, कुटुंबातील लग्न, गरोदर महिला, नैसर्गिक मृत्यू, अपघाती मृत्यू, मजुरांना अवजारे, साहित्य खरेदी तसेच विविध योजनांसाठी ही नोंदणी बंधनकारक असते. यासाठी अर्ज मोफत आहेत. शासनाला लाभार्थ्याकडून एक रुपया नोंदणी शुल्क भरावे लागते. त्यानंतर प्रत्येक वर्षात जिवंत असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे लागते. यासाठी वर्षातून किमान नव्वद दिवस काम केल्याचा पुरावा असल्याचे हे प्रमाणपत्र असते. नगर परिषदच्या अभियंत्यांकडून हे प्रमाणपत्र मिळते. मात्र याचा फायदा घेत मूर्तिजापूर येथील शहर पोलीस स्टेशन समोर असलेल्या बांधकाम कामगार नोंदणीचे फलक लावून एक दलाल चक्क बांधकाम कामगारांकडून नोंदणीच्या नावाखाली हजार ते पंधराशे रुपये घेत आहे. नोंदणी करण्याकरिता महिलांचीही मोठी गर्दी दिसून येते. विशेष म्हणजे या दलालास पैसे दिल्यानंतर फक्त आधार कार्ड देण्याची गरज आहे, बाकी सर्व हा दलालच करत असल्याचे सांगण्यात येत आहे. याबाबत मूर्तिजापूर येथील उपविभागीय अधिकारी यांच्याशी सदर दलालाकडून बांधकाम कामगार नोंदणीकरिता मजुरांकडून पैसे उकळले जात असल्याचे आमच्या प्रतिनिधींनी निदर्शनास आणून दिले. मात्र उपविभागीय अधिकारी यांनी आमच्याकडे कुठलीही तक्रार नाही, पहिले त्याबाबत तक्रारदारास तक्रार देण्यास सांगा, नंतर बघू अशी उडवाउडवीची उत्तरे दिली. यावर अकोल्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी स्वतः लक्ष घालून बांधकाम कामगार नोंदणीत होत असलेल्या भ्रष्टाचारावर आळा घालून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर सह जय काकडे, मी चोवीस तास, अकोला.
दोन चार गर्दी आहे इथं, होत नाही आज काम.
साहेब.
सांगा आणखी दोन.
निशिकांत किशोर पडवळ.
काय?
निशिकांत किशोर पडवळ.
साहेब, ते पेटीचा फॉर्मसाठी काय काय
आधार कार्ड आणि फोटो.
फॉर्म कुठे भेटेल?
सगळं इथंच भेटते.
मोबाईल नंबर सांग.
तर हे पाहून घेता का ते?
आधार कार्डच्या झेरॉक्स आणि फोटो.
आहे ना झेरॉक्स, आधार कार्ड आहे, बँकेचं पुस्तक नाही पाहिजे.
बँकेचं पुस्तक नाही पाहिजे. त्यानंतर
राशन कार्ड, राशन कार्ड बी नाही. मूर्तिजापूर. खर्च खर्च
आधार कार्डच्या झेरॉक्स आणि दोन फोटो.
खर्च हजार रुपये रजिस्ट्रेशन करायचं आहे.
अच्छा,
ते शिक्के लागतात कोठे साहेबाचे.
ते आणायला लागेल का? ते कायच्यावर आणायला लागेल फॉर्मवर? ठीक.
तुम्ही आणसाल तर कमी लागते.
हं?
तुम्ही सही शिक्के आणसाल तर कमी लागतात पैसे.
अच्छा, ठीक आहे ना. फॉर्म कुठे भेटेल? इथेच भेटेल का आपल्याजवळ?
फॉर्म घेऊन जा.
फॉर्म देऊन द्या ना मग.
ते ते नव्वद दिवसात पे त्याला.
पहिले भांडे भेटते, नंतर पेटी भेटत.
नाही तर भांड्याचे आणि पेटीचे सोबत नाही घेताय ना ते म्हणते.
सोबतच आहे ना.
सोबत घेताय का?
हा.
मी म्हटलं तर मला नाही म्हटलं त्यांना, आता एकच फॉर्म दिला फक्त पेटीचा.
या वर्षी आलं असेल सोबत, या वर्षी आलं असेल सोबत, काय नाही तर आतापर्यंत नव्हतंच सोबत.
नाही, आतापर्यंत पहिले पेटीच होती.
आहे की नाही?
आता भांडे आले.
म्हणजे टोटल भांड्याचे आणि ते ब- पेटीचे, म्हणजे ते कामगार कल्याणचे आणि याचे मिळून किती रुपये लागतात सर?
अच्छा, ते दोन्हीचे बावीस.
अं, ते त्यांनी बावीसशे रुपये लागले आम्हाला.
किती रुपये?
बावीसशे.
दोन हजार बावीसशे लागते.
बावीसशे रुपये.
भांड्याचे अं, सगळं टोटलमध्येच घेतले त्यांनी पाच पाचशे रुपये.
त्या बावीसशेमध्ये काय काय आलं?
भांडे आले ना सगळे, किचन सेट पूर्ण आला ना, आता पेटी यायची राहिली.
अच्छा, मग तुम्हाला बाकीचे कागदपत्र इथे द्यायची गरज नाही?
नाही, काहीच नाही द्यायला लागत, काहीच नाही द्यायला लागत.
आधार कार्ड द्या.
सही शिक्का आहे ते काहीच नाही मागत ते.
सही शिक्का आहे ते काहीच नाही मागत?
नाही, स्वतः सगळंच करतात.
ते स्वतःच घेतात? बावीसशे रुपये दिले ते.
बावीसशे रुपये.
अच्छा, तुम्ही कुठून आले?
धोत्रा शिंदे.
अ धोत्रा शिंदे.
धोत्रा शिंदे.
काय नाव आहे?
कल्पना गोखले.
ताईला घ्या दादा सगळं.
आधार कार्डच लागते सध्या.
काय जाते पंधराशे रुपयासाठी ना?
नाही, पेटीसाठी आहे हे,
मग भांड्या पेटीसाठी.
पेटीसाठी किती रुपये लागतात त्यासाठी?
पंधराशेच नाही आहे. अं, पूर्ण टोटल बावीसशे लागते शेवटपर्यंत.
बापरे.
सध्या पाच पाचशे रुपयेच लागते.
हं.
हां.
नंतर जेव्हा ऑनलाईन होते ना, म्हणजे जेव्हा आपलं सामान भेटते तेव्हा बाराशे.
मला हजार सांगितले, असे कसे भाव सांगतात कोण?
मग हजार सध्या आहेच ना मग.
अच्छा.
सध्या पाचशे रुपये घेते.
हं.
ऑनलाईन करायच्या दिवशी पाचशे घेते.
हं.
ज्या दिवशी आपल्याला फॉर्म द्यायला लागते ना तेव्हा बाराशे घेते, मग नाही द्यायला लागत.
आता किती रुपये द्यावं लागते पहिले?
म्हणजे बावीसशे रुपये
पाचशे.
आता पाचशे रुपये द्यावं लागते.
फॉर्म जमा करायच्या वेळेस
हां, आता ऑफलाईन फॉर्म आहे, नंतर ऑनलाईनच्या दिवशी पाचशे द्यायला लागते.
आपल्याला बोलावतात का ते फोन करून?
हो, फोन लावतात ते ते ऑनलाईन करायसाठी या म्हणून.
हं.
मग तेव्हा आपले ओ टी पी विचारतात, फोटो काढतात, तेव्हा मग ते कागद बनते ना एक.
हो.
तुम्ही तुम्ही केलं का ताई?
हो, झालं आमचं. यांना पण भेटले भांडे.
तुमचं
कागद दिला का तुम्हाला ते?
हो.
दाखवा बरं.
दाखवा बरं.
याचे आहे ना बरं.
सोबतच ठेवलेलं ते मी विचार.
ते मग दरवर्षी रिन्यू केला ना, दरवर्षी रिन्यू केला ना याले, तर याच्यावर दरवर्षी एक भांडं भेटते.
अच्छा, तुमचं ऑनलाईन झालेलं. अच्छा, हे असा कागद आहे ना.
मुलांना स्कॉलरशिप आहे याच्यावर, शाळेसाठी सगळ्याच गोष्टी काम येईल.
थोडा नाही.
हे भेटते का ताई?
असं बनते ऑनलाईन आता.
रजिस्ट्रेशन झालं की म्हणते.
हे आपल्याला स्वतः करून देते. ज्या दिवशी ऑनलाईन करेल ना, त्या दिवशी असा फोटो काढ.
तुम्हाला हे ऑनलाईन किती दिवसात झालं समजा?
या ताईला खाली का.
हे आता आमचं ऑफलाईन मध्येच घेतलं ते आमचे ऑनलाईन.
पहिले जेव्हा बंद होतं ना, आचारसंहितेच्या आधीच दिले होते आम्ही.
इलेक्शनच्या ना वेळ लागला ना,
अच्छा.
तरी आता महिना दोन महिने लागते.
तरी दोन तीन वेळ लाग दोन मग महिने आरामात लागतो.
हो हो. अरे बापरे, ऑनलाईनसाठी?
नाही नाही ऑनलाईन लगेच बोलवते, भांडे घेताना फॉर्म भेटते मग, कारण तुम्हाला मेसेज जेव्हा येईल ना तेव्हा ऑनलाईन होईल.
हां, ठीक आहे.
ताईला बोलवा खाली.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.